हॅलो नमस्कार. तर चला आज diwali फराळामध्ये ना आज आपण बघणार आहोत अजून एक गोडाचा प्रकार. आता ह्याच्या आधी आपण जितकेही फराळाच्या रेसिपीज बघितल्या तर सगळ्यांच्या लिंक ज्या आहेत ना त्या मी तुम्हाला खाली देते, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तर आज आपण ना chirote कसे बनवायचे ते बघूया. तर आता ही ना तुम्हाला मी माझी पद्धत दाखवते, आम्ही कसे बनवतो. इथे मी साहित्य दिलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला सगळं सामान घेऊन घ्यायचं आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओला पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा चॅनलला आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही पण अशाच chirote बनवता की तुमची काही वेगळी पद्धत आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर चला सुरू करूया recipe ला. इथे काय केलं आहे ना, मी दोन कप मैदा घेतलेला आहे आणि दोन कप रवा घ्यायचा आहे. आता एक मेजरमेंट ना आपल्याला ठरवून घ्यायचं आहे, कुठली पण एक वाटी किंवा एखादा कप जो तुम्हाला घ्यायचा आहे त्या हिशोबाने आपल्याला हे पुढचं सगळं मेजरमेंट करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक छोटी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीने आपण दोन कप मैदा, दोन कप रवा घेतलेला आहे. तर मैदा जो आहे तो आपण चाळून घेतलेला आहे, रवा चाळायची गरज नाही आहे, त्यामुळे रवा आपण डायरेक्ट घालणार आहोत. आता ह्याच्यात ना मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर आता एकदम छोटासा जो खेळण्यातला चमचा असतो ना त्या चमच्याने ना मी याच्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे. आता त्याच वाटीने ना एक अर्धा वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि हे तुपाचं मोहन जे असणार आहे ते गरम असणार आहे. आपल्याला हे तूप गरम करून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यात घालायचं आहे. तर असं आपण एक अर्धा कप ह्याच्यामध्ये मोहन घातलेलं आहे तुपाचं. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया. पहिले पहिले सगळं तूप जे आहे ना ते पूर्ण मैदा आणि रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण ह्याला भिजवून घेऊया. तर इथे ना पहिले मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण मैदा, रवा, तूप घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं घालून आपल्याला ह्याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. तो जो गोळा असणार आहे तो हलका सैल ठेवायचा आहे स्टार्टिंगला, कारण आपण ह्याच्यात रवा घातलेला आहे, तो रवा जो आहे ना तो चांगला फुलतो त्यामुळे. तर इथे मला एक कप जे पाणी घेतलं होतं ना ते पूर्ण एक कप पाणी मला या मळायला लागलं, प्लस वरती ना एक दोन चमचे अजून मला पाणी लागलं होतं. तर एवढं पाणी आपल्याला लागतं, तर तेवढं पाणी घालून आपण हा चांगला असा गोळा मळून घ्यायचा. आता हा गोळा हलका सैल आहे, फार घट्ट आणि फार सैल नाही पाहिजे, एकदम हलका सैल पाहिजे. आणि ह्याला झाकण ठेवून अर्धा ते एक तास आपण ह्याला साईडला मुरायला ठेवूया. रवा आहे, रवा फुलायला वेळ लागतो, तेवढाच आपल्याला वेळ लागणार आहे. इथे साठा बनवून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी तूप घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हा साठा आपल्याला आपल्या अंदाजाने भिजवून घ्यायचा आहे. गरज पडली तुम्हाला अजून तर तुम्ही ह्याला अजून भिजवू शकता. आता हा थोडा सैल आहे, थोड्या वेळाने हा जरा घट्टसर होऊन जातो, तर त्या अंदाजाने आपल्याला मग नंतर तूप ॲड करता येतं. आता इथे पाक करून घेऊया. त्याच्यासाठी मी एक वाटी साखर घेतली आहे आणि अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. आता माझ्याकडे ना बालुशाहीचा पाक उरलेला होता, तर मी ना तोच याच्यात ॲड करते, त्यामुळे मी जास्त पाक बनवला नाही आहे. पण तुम्हाला मी लिस्टमध्ये ज्या जितका माप दिलेला आहे ना पाकाचा, तेवढा पाक आपल्याला लागणार आहे याच्यामध्ये, त्यामुळे तेवढ्याच मेजरमेंटने तुम्ही पाक करा जर तुमच्याकडे पाक नसेल बनवलेला तर. आता हा पाक जो आहे ना आपल्याला एक तारी करून घ्यायचा आहे, तर याला आपण आता उकळायला साईडला ठेवून देऊया.
इथे ना आपलं एक एक तासानंतर आपण आता हे जे मळलेलं आहे कणिक त्याला परत एकदा चांगलं मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मळताना तुम्हाला समजत असेल की हे किती जास्त घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला एवढंच घट्ट पाहिजे. हे जर सैल झालं ना तर नंतर ते नरम पडतं. तर आता ह्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना ह्याचे भाग करून घ्यायचे. आता मी तीन तीनचे भाग केले. तुम्हाला जास्त लेअर हवे असेल तर तुम्ही चार चारचा भाग पण करू शकता. मी तीन तीनचा भाग केलेला आहे. आता तीन तीनचा भाग केला आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये एकदम पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ तुम्हाला लाटता येईल तितकी पातळ लाटून घ्यायची आहे. हातावर घेतल्यानंतर ना ही अशी ट्रान्सपरंट दिसली पाहिजे, एवढी पातळ आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. आता इथे मी तीन पोळ्या लाटून घेतलेल्या आहे. आता प्रत्येक पोळीला साठा लावून घ्यायचा आहे. आता साठा असा खूप फार बचबच नाही लावायचा आहे, एकदम थोडा थोडा लावून घ्यायचा आहे की तो पूर्ण पोळीला जो आहे तो लागेल. आता बघा इथे हे घट्ट झालं आहे माझं साठा. थोडंसं तूप घालून मी ह्याला हलकं पातळ करते आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि आता ना ह्याला प्रत्येक पोळीला आपल्याला लावून घ्यायचं आहे. हलक्या हाताने सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि खूप बचबच नाही लावायचं आहे, थोडं थोडं लावायचं आहे. अशा पद्धतीने हे सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आता ही एक पोळी आपली तयार झाली आहे. आता ह्याच्यावरती दुसरी पोळी ठेवायची आणि त्यालासुद्धा याच पद्धतीने आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. आता साठा लावल्यामुळे काय होतं ना, ह्याला लेयर्स छान येतात, प्लस एक कुरकुरीतपणासुद्धा असतो आणि पाकात ठेवतो म्हणून हलका नरमपणा पण असतो. त्यामुळे ह्याला ना असा कुरकुरीत आणि मऊ असं दोन्ही प्रकारचा असतो आणि खायला ना खूप छान लागतात ह्या chirote. अशा पद्धतीने आपण दुसरी पण केली, तिसरीवर पण केली. आता तिसरीवर सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याला रोल करणार आहोत. अशा पद्धतीने थोडा थोडा साठा घेऊन सगळीकडे अशी एक पतली लेअर लावून घ्यायची आहे आपल्याला आणि नंतर ना याला अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल फोल्ड करून घ्यायचं आहे. आता ह्याचे काठं सुटायला नको आणि हे इव्हनली सगळीकडून एकसारखं व्हायला पाहिजे म्हणून आपण थोडंसं ह्याच्यावर पीठ घालणार आहोत आणि तांदळाचं पीठ आहे हे. आणि याच्यानंतर ना ह्याला हाताने चांगलं असं रोल करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून काय होईल ना ह्याचे जे काठं आहेत ते पण चांगले चिपकतील, प्लस ना हे इव्हनली एकसारखा रोल तयार होऊन जाईल, कुठे मोठा कुठे लहान असं होणार नाही. आता आपण ह्याला कट करून घेऊया. आता छोट्या छोट्या साईजमध्ये आपण ह्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने कट करून घेतलं. आता आपण ह्याला साईडला ठेवू आणि आधी आपण आपले सगळे बनवून घेऊया, त्याच्यानंतर मग आपण ह्याला लाटायला घेऊया. आता इथे आपला पाक जो आहे तो झालेला आहे. मी गॅस बंद केला, थोडीशी जायफळ पूड घातली आहे आणि अर्धा च छोटा चमचा वेलची पूड घातलेली. आता ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी, ह्याचा एक तारी पाक झालेला आहे. चमचा असा उंच धरायचा, जो शेवटचा थेंब असतो ना तो असा सोडताना ना तार येते, त्याच्यावरून आपल्याला कळतं की हा एक तारी पाक आपला झालेला आहे.
आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. तर माझ्याकडे छोटे छोटे दोन लिंब होते, त्यातला दीड लिंबाचा रस मी ह्याच्यामध्ये घालते आहे. आता तुम्हाला आंबट किती आवडतं, तुम्हाला जर हलका आंबटपणा जास्त आवडत असेल तर रस जास्त घाला, कमी आवडत असेल तर रस कमी घाला. आता हे मिक्स करून आपण साईडला ठेवून देऊ. इथे आपले सगळे लाटून झालेले आहे. आता ह्याला ना असं पतलं फक्त लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे छान फुगतात आणि लेअर पण छान येते. बस एवढंच ह्याला लाटून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला तळून घेऊया. तळताना मीडियम लो फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, हाय फ्लेम करायची नाही कुठे. आणि दोन्ही बाजूनी परतवून छान ह्याला तळून घ्यायचं आहे. आता ना हे तळताना छान असे फुगतात, हलके हलके वर येतात, ह्याला छान अशा लेअर सुटायला लागतात. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की ते छान हे फुगून राहिले आहे. हलका लालसर रंग आला ना की आपण ह्याला काढून घेऊ. खूप लाल लाल नाही करायचे किंवा खूप पांढरे पण नाही ठेवायचे, हलका लालसर बघा तुम्ही दिसू शकता तुम्हाला स्क्रीनवर, तशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हलकासा असा लालसर रंग आला की ह्याला आपल्याला काढून घ्यायचं. आता मी हे तेलात तळते, तुम्ही तुपात सुद्धा तळू शकता. पाक थंड नको आहे आपल्याला, पाक जरा गरम हवा आहे. जेव्हा आपण हे चिरोटे ह्याच्यामध्ये घालू तेव्हा लक्ष द्यायचं आहे की आपला पाक जो आहे तो थंड नको, आपल्याला पाक गरम हवा आहे. तर जर पाक थंड झाला असेल तर त्याला तुम्ही परत गरम करून घ्यायचं आणि मग याच्यात चिरोटे टाकायचे. एक दोन मिनटं फक्त ह्याला या पाकामध्ये डीप करून घ्यायचं आणि लगेच काढायचं. जर तुम्ही जास्त वेळ ठेवलं ना तर हे पिचपिचे होऊन जातात किंवा लवकर तुटायला लागतात आणि लवकर नरम पडतात, त्यामुळे लगेच ह्याला काढायचं, फक्त एक दोन मिनटं ठेवायचं. खाली अशी एक परात किंवा ताटली ठेवायची, त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि असे आपले हे चिरोटे काढून घ्यायचे आणि आजचे आपले चिरोटे बनवून तयार आहे.